श्रद्धास्थान व प्रेरणास्थान दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांचा हा वाढदिवस आहे आज. त्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी पत्रकार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आता आज लोकांनी अनेक आमच्या म्हणजे अनेक लोकांनी हे केलं, आमचे सत्कार वगैरे केले, तर ही सगळी आनंदाची बाब आहे. बँकेच्या बाबतीत जर सांगायचं झालं बाबा, आम्ही गेल्या 15 वर्षापूर्वी ज्यावेळेस बँक अतिशय डबघाईत होती त्यावेळेस रात्री 9-10 वाजेपर्यंत फॉर्म भरणं सुरू होते. आम्हाला एकच सांगण्यात आलं की बुवा की काही बातम्या वगैरे टाकू नका, वेळ दिलेली आहे तरी बातम्या टाकू नका फॉर्म भरण्याची. आम्ही सर्वांनी ऐकलं त्यावेळेस, कारण बँक आमची आहे. दरम्यानच्या काळात बी आपण जेव्हा सत्ता हातात घेतली त्यावेळेस पण अनेक अडचणी होत्या. खरं तर तुम्ही जेव्हापासून सत्तेत, ज्या दिवशी सत्तेत आलं तेव्हा अडचणीचाच काळ होता. तुम्ही या बँकेला सावरलं म्हणजे आम्ही हाच विचार केला की आपली बँक आहे, जरी आपले सगळे आम्ही ते सदस्य नसलो पण सभासद नसलो पण गावाची बँक आहे, आपण यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. तरी आपण ही जी परंपरा सुरू ठेवली अतुल भाऊ, व्हाईस चेअरमन साहेब, पक्का दादा सगळे यांनी, तर ही अतिशय वाखाणण्याजोगी आहे. ही परंपरा अशीच चालू ठेवा, कारण गावात अनेक पतसंस्था आहेत, काही बँका पण आहेत. आम्हाला असं कधी आठवलं नाही की या बँकांनी किंवा पतसंस्थांनी असं एक पाऊल उचललं बा किंवा अशी हिंमत केली की पत्रकारांना एक साधा पेन द्यावा किंवा काही डायरी द्यावी. पण आपलं खरंच कार्य वाखाणण्याजोगं आहे. ही अशीच परंपरा चालू ठेवा. आणि आम्ही जर काही अडीअडचणी आल्या, आता हे बँकेत क्षेत्रात आम्हाला जरी कळत नसलं पण काही कुठल्या अडचणी असल्या तुम्ही हक्कानं सांगा आम्हाला की असं होतंय किंवा आम्ही तुम्ही बातमी टाकू नका, थांबवा, तर आम्ही यापुढेही आपलं नक्कीच ऐकू. धन्यवाद.
पोचणारच नाही आणि ते लोकांसमोर सगळं सत्य आणण्याचं काम म्हणजे महत्त्वाचं काम म्हणजे पत्रकार करीत असतात. आता बँकेच्या बाबतीत सांगायचं झालं तर आता अतुल भाऊ तुम्हाला आमच्या डिजिटलायझेशनच्या बाबतीत सांगतीलच, परंतु आम्ही मागच्या 5 वर्षात तुम्हाला मी एवढं गॅरंटीने आणि कॉन्फिडंटली सांगू इच्छितो किंवा आमच्या बँकेने डिजिटलायझेशनमध्ये न भूतो न भविष्यतो, म्हणजे मागच्या 25-50 वर्षात बँकेने डिजिटलायझेशनमध्ये कोणत्याही प्रकारची जी प्रगती आमची झालेली नव्हती ती प्रगती ह्या 5 वर्षामध्ये केलेली आहे. म्हणजे मागच्या 25 वर्षामध्ये पाचोरा पीपल बँक जी डिजिटलायझेशनमध्ये मागे होती ती आज आपली पाचोरा पीपल बँक डिजिटलायझेशनमध्ये खूप पुढे गेलेली आहे. म्हणजे आपल्या बँकेच्या ATM सुरू झालेले आहेत, आपल्या बँकेचे डेबिट कार्ड सुरू झालेले आहेत, आपल्या बँकेचं नेट बँकिंग सुरू झालेलं आहे, आपल्या बँकेचं RTGS NEFT direct सुरू झालेलं आहे, आपल्या बँकेचं डायरेक्ट मोबाईल बँकिंग सुरू झालेलं आहे, आपल्या बँकेचा बॅलन्स एक मिस कॉलवर प्रत्येक सभासदाला मिळतो. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की जी मी आपल्याला आज एवढ्या शॉर्टमध्ये सांगू शकत नाही. अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहे. आणि बँकेचं जे डिपॉझिट आम्ही ज्या दिवशी बँक ताब्यात घेतली ते जे डिपॉझिट 75 कोटी रुपये होतं ते आज डिपॉझिट 150 कोटी रुपये बँकेचं जवळपास झालेलं आहे. म्हणजे मोर दॅन डबल आम्ही बँकेचं डिपॉझिट केलेलं आहे. बँकेचा जो NPA on record 27-28% बँकेचा NPA होता, तो NPA आम्ही 7% आणून सोडलेला आहे, ग्रॉस NPA. आणि नेट NPA तर आम्ही 0 केलेला आहे. आणि हे सगळं RBIच्या वेगवेगळ्या इन्स्पेक्शनमध्ये सिद्ध झालेलं आहे. म्हणजे बँकेला आम्ही एका तऱ्हेने पुनर्जीवित केलेलं आहे असं म्हटलं तर चालेल. आणि हे सगळं शक्य झालेलं आहे पाचोऱ्याच्या तुमच्या सगळ्या पत्रकार बांधवांमुळे. कारण ज्यावेळेस बँकेचा अडचणीचा सुद्धा काळ होता त्यावेळेस पण प्रत्येक पत्रकाराने बँकेला खूप साथ दिलेली आहे. प्रत्येक पत्रकाराने, कोणत्याही पत्रकाराने मला असं आठवत नाही की अडचणीच्या काळात एखाद्या पत्रकाराने बँकेची निगेटिव्ह न्यूज लावली किंवा बँकेच्या बाबतीत काही चुकीची बातमी लावली असं आम्ही पाहिलं नाही. म्हणजे त्यांनी ही बँक आपली बँक, आपल्या गावाची बँक समजूनच बँकेला सहकार्य केलेलं आहे. आणि त्याच्याकरता आम्ही सगळे बँकेचे संचालक मंडळ आपल्या सगळ्या पत्रकारांचे ऋणी आहोत. बाकी बँकेच्या प्रगतीच्या बाबतीत बाकीचं आता आमचे चेअरमन साहेब तुम्हाला सांगतीलच.
बांधवांनो, आज मराठी पत्रकार दिनाच्या निमित्ताने आम्हाला आपल्या सर्वांचा सत्कार करण्याचा योग येतो. मला वाटतं हाही आमच्या दृष्टीने एक चांगलं महत्त्वाचा दिवस आहे आणि आम्हाला एक चालून संधी मिळते का ज्या पत्रकारांबरोबर आम्ही दिवसेदिवस जी गोष्ट बोलू शकत नाही किंवा संपर्क होऊ शकत नाही रोज, तो या दिवसाच्या निमित्ताने आम्ही तुम्हाला एक सन्मानही करता येतं आणि तुमच्याशी आम्हाला हितगुज सुद्धा करता येतं. आज आपण सर्व आमच्या विनंतीला मान देऊन इथे सर्वप्रथम आले याबाबत मी सर्वांचा सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आपण इथे आमच्या शब्दाला मान देऊन इथे आपण उपस्थित राहिला.
हा योगन. हा बोला.
पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे ते आपण मानतोच, परंतु पत्रकाराशिवाय जनता आणि कुठलीही संस्था यांच्यामध्ये संभाषण होऊ शकत नाही.
5 वाजता त्या पिपळगाव चालू. हा तरी 5:30. 10, 10, 15, 15 मिनिटं.
प्रत्येक मॅनेजमेंट, कुठलीही संस्था जनतापर्यंत पोहोचवण्याचं सर्वात उत्तम साधन म्हणजे पत्रकार. पत्रकार कुठलीही गोष्ट 5 मिनिटात पूर्ण गावामध्ये किंवा पूर्ण लोकांमध्ये त्याबाबत ती जागरूकता आणू शकते आणि ते काम तुम्ही सर्व लोक करतात आणि मला वाटतं याच्यापेक्षा कुठलंही चांगलं काम असू शकत नाही. आणि त्याबद्दल सर्वप्रथम मी आता तुमचं सर्वांचा एक वेळा परत पुनश्च शुभेच्छा देतो. बँकेच्या प्रगतीविषयी सर्वांनी सांगितलं आहे, एक पत्रही मी तुम्हाला दिलं आहे. बँकेने सर्व सभासद असो, डिपॉझिटर, ठेवीदार असो, कर्जदार असो, त्याचप्रमाणे पत्रकार या सर्वांच्या सहकार्याने आपण ह्या पंचवार्षिकमध्ये तुम्हाला माहीत आहे की जेव्हा आम्ही आलो त्यावेळी परिस्थिती काय होती आणि आता आपण कुठे पोहोचलोय. परंतु मला असं वाटतं जर तुमचे सहकार्य सर्वांचं असंच लाभत राहिलं तर आम्ही नक्की एका जिल्ह्याच्या याच्यातनं आपण 5 जिल्ह्यापर्यंत आपला विस्तार केला आहे, तो पुढच्या काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आपलं पाचोरा तालुक्याचं नाव आपण पुढे घेऊन जाऊ. आपण एक बँक शेड्यूल बँकेकडे आपण कसं जाता येईल या बाबतीकडे आपण नक्कीच विचार करू. जो व्याजदर म्हणजे आपण म्हणतो उद्योगधंदा, नुसतं व्याजाने पैसे वाटणं हा एकमेव उद्देश बँकेचा असत नाही, परंतु त्या लोकांना योग्य दरात व्याजात कर्ज मिळावं हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि माझ्या मते जे आपण पाहिलं असेल मागच्या 5 वर्षापूर्वी ह्या बँकेचे व्याजदर 13 ते 16% जे होते ते आज 9 ते 12%, 11% पर्यंत आले आहेत. म्हणजे 9% पर्यंत आपण नॅशनलाइज बँकांच्या व्याजदरात लोकांना कर्ज उपलब्ध करून देत आहोत. आणि माझ्या मते हे एक कुठल्याही कर्जदाराला नुसतं व्याज म्हणजे कर्ज देणे याच्यापेक्षा त्यांना योग्य दरात आणि योग्य प्रमाणात देणं हे सुद्धा फार महत्त्वाचा विषय आहे. आणि मला वाटतं आपण आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण ही नक्कीच मजल गाठू. बाकीच्या गोष्टी सर्वांनी सांगितल्या त्याबद्दल मी परत त्या गोष्टींचा उहापोह करत नाही. आणि सर्वात शेवटी परत एक वेळा तुम्हाला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द.